मित्रांनो जय हिंद, मी Prakash Pote. मित्रांनो, माझ्या अहिल्यानगर तालुक्यातील चिचोंडी पाटील गटामधील जे टाकळी गाव आहे, या टाकळी गावामध्ये ही प्रशस्त अशी प्राथमिक आरोग्य केंद्र जे jilhaparishad arogya vibhag अंतर्गत चालतं, परंतु या आरोग्य केंद्रामध्ये काही समस्या झाल्या होत्या. रात्री अपरात्री काही अवैध उद्योग चालू होते असे ज्यावेळेस आम्हाला शंका आली त्यावेळेस त्यासाठी आम्ही याचं निराकरण करण्यासाठी किंवा कुठंतरी याला प्रतिबंध होण्यासाठी सन्माननीय आरोग्य अधिकारी jilhaparishad यांच्याकडे विनंती केली की या आरोग्य केंद्रामध्ये, या PSC मध्ये CCTV लावण्यात यावेत, जेणेकरून रात्रीच्या अपरात्री कोणी या ठिकाणी येणार नाही, जरी आला तरी तो त्या कॅमेऱ्यात कैद होईल. तर आपल्या या प्रयत्नाला यश आलंय आणि आता आपण साधारण मागणी केल्यानंतर एक 15 दिवसात प्रथमतःच या PSC मध्ये 360 डिग्रीचे कॅमेरे बसवण्याचं काम सुरू आहे. हे आता पाहू आपण. या ठिकाणी हा या PSCचा हॉल आहे, म्हणजे मेन एंट्रन्स आहे. या ठिकाणी जे काही रुग्ण आहेत किंवा ज्या व्यक्तीला यायचं आहे त्याला हाच एकमात्र मार्ग आहे. त्यामुळं हा सर्व एरिया CCTV surveillance area कव्हरेजमध्ये येण्यासाठी या ठिकाणी हा मोशन डिटेक्टर, म्हणजे जो जर हालचाल जर झाली तर हा कॅमेरा त्या ठिकाणी आपोआप त्याचं लक्ष जाईल आणि त्या ठिकाणचं चित्रण हे कैद होईल. त्याने 100% मला असं वाटतं की यामुळे या PSC केंद्रामध्ये जे काही यानंतरचं काम होईल ते चांगलं होईल आणि कुठल्याही प्रकारचे दुष्कृत्य करणारी व्यक्ती या ठिकाणी येणार नाही. यासाठी मी arogya vibhag jilhaparishad यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
बोर्ड लावू ना आपण.
कशाचं आहे?
लहान बाळाचं.
म्हणजे काय लस कशाची? लहान बाळांची चांगली सुविधा आहे की नाही? म्हणजे आशा वगैरे आहे?
आशा यायला लागली ना आता उलटी. खालची ती आता गेलेली.
म्हणजे कशाचं आहे लसीकरण नेमकं?
लहान बाळाचं दादा.
नाही, मग त्याला नाव असेल ना?
सगळ्यांना आरोग्य सेवा.
हा हा.